हाय हॅलो, S M क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण शेंगाची रेसिपी बनवणार आहोत. इथं मी शेवग्याच्या शेंगा अशा उकडून घेतलेल्या आहेत. एक वाटी तुरीची डाळ अशी शिजवून घेतलेली आहे. तर चला आज आपण याची भाजी बनवणार आहोत. तर मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. दोन चमचे इथे मी कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर. तर आपलं आता तेल तापून झालेलं आहे. मी अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे. तर इथे आता आपण मोहरी तडतडून झालेलं आहे, जिरे टाकून घेणार आहोत. एक चम अर्धा चमचा जिरे तडतडून झाले, कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला छान परतून घ्यायचं. तर छान आपला कांदा परतून झालेला आहे, लाल झाला आहे थोडा थोडा लाल झाला की आपण त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने कोथिंबीर पण छान परतून घ्यायची. आता एक एक चमचा आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. एक किंवा दीड टाकायचा आपण आंबारी मसाला. आता याच्यात आपण शेंगा टाकून घ्यायच्या आहे. मी शेंगा थंड करून घेतलेल्या आहेत, इथे पाणी काढून. आता या शेंगा आपण याच्यात परतून घ्यायच्या चांगल्या. या शिजून घ्यायच्या, याच्यातला कडवटपणा निघून जातो म्हणून आपण याला शिजवून घ्यायच्या थोड्या. शिजल्या की त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि शेंगा या फोडणीमध्ये टाकून अशा छान परतून घ्यायच्या आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. तर इथे शेंगा आपल्या अशा छान परतून झालेल्या आहेत. इथे ही शिजवलेली डाळ मी काढून ठेवली एक वाटी, तर ही टाकून द्यायची आहे. फोडणीतच टाकायची. तर फोडणीतच मी शिजवलेली डाळ टाकून घेतली आहे. आता याला छान परतून घ्यायचं आहे मिक्स करून. तर इथे बघू शकता आपण आता हे डाळीचं डाळ शिजलेली डाळ याच्यात टाकून घेतलेली आहे. एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चमचा आपण मीठ टाकून घ्यायचं आहे किंवा अंदाजानुसार मी इथे एक चमचा मीठ टाकते. एक चमचा मीठ टाकलं आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि याला एक दोन उकळ्या चांगला येऊ द्यायच्या आहे. तर अशा पद्धतीच्या शेवग्याच्या शेंगा तुम्ही पण नक्की करून बघा. माझे रेसिपी माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे कोथिंबीर टाकल्यामुळे टाकल्यानंतर अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता. आता इथे इथे आपण गॅस बंद करून टाकायचा आहे.
तर ही भाजी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो, वरण भातासोबत, खिचडीसोबत पण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीची शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.